नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण पंचायत समितीच्या सभापती पदाचे आरक्षण जाहीर झाले असून यामध्ये ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. फलटण पंचायत समितीची सदस्य संख्या सोळा असून आता तेरा तारखेला पंचायत समितीच्या गणनिहाय आरक्षण जाहीर होणार आहे. यामध्ये आता फलटण पंचायत समितीसाठी ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव करण्यात आलेले आहे. यामध्ये खरं तर हे आरक्षण पहिल्या अडीच वर्षासाठी आहे. गत वेळेस आरक्षण जाहीर झालं होतं दोन हजार सतरा साली. सुरुवातीला सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण जाहीर होत झाले होते. त्यानंतरच्या अडीच वर्षासाठी सर्वसाधारण असे आरक्षण निश्चित करण्यात आले होते आणि आता पुन्हा तब्बल नऊ वर्षानंतर म्हणजेच आज आरक्षण जाहीर झाले असून फलटण पंचायत समितीसाठी आता ओबीसी महिला आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. यामुळे आता फलटण पंचायत समितीच्या सोळा गणामध्ये कोणत्या मतदारसंघावरती ओबीसी महिला आरक्षण निश्चित होणार याकडे तमाम फलटण तालुक्याचं लक्ष लागून राहिले आहे. फलटण पंचायत समितीसाठी भारतीय जनता पक्ष, राजेगट, राष्ट्रवादी काँग्रेस या प्रमुख पक्षांबरोबरच राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याचबरोबर काँग्रेस आदी पक्षांमध्ये तुल्यबळ सामना या ठिकाणी रंगणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सोळा पंचायत समिती जागांपैकी आता आगामी काळामध्ये ओबीसी महिलांसाठी किती जागा राखीव होत आहेत आणि त्यामधून कोणत्या गणाला हे आरक्षण बसणार याकडे तेरा तारखेकडे लक्ष लावून राहिले आहे. त्यामुळे ओबीसी महिला कोणाच्या गळ्यात पंचायत समितीच्या सभापती पदाची माळ पडणार याबाबत आता उत्सुकता लागून राहिली आहे. तुम्हाला काय वाटतं, फलटण पंचायत समितीचे सभापती महिला, ओबीसी महिला सभापती पद कोणत्या गणासाठी आरक्षित होईल? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.